नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचं वाचन व लेखन पाहणार आहोत. पाठीमागं फळ्यावर दिसतंय तुम्हाला एक ते शंभर पर्यंतचे अंक लिहिलेले आहेत. त्यांचं वाचन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. संख्यांचं वाचन वेगवेगळ्या पद्धतीने करतात. इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्या पद्धतीने संख्यांचं वाचन दिलेलं आहे त्या पद्धतीने आज या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचं वाचन करणार आहोत. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना एक ते शंभर पर्यंत अंक वाचता येणं, सोबतच त्या संख्या अक्षरी लिहिता येणं अपेक्षित आहे, ते यायला हवं आपल्याला. आणि एक ते शंभर पर्यंतच्या अंकावर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये खूप सारे प्रश्न येत आहेत, तेही आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमामध्ये नक्कीच पाहूयात. आज या व्हिडिओमध्ये आपण एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचं वाचन कसं करायचं ते आपण पाहूयात. मी पुढं वाचतोय, माझ्या पाठोपाठ तुम्ही वाचायचं आहे, लक्षात घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा एक अकरा, दहा दोन बारा, दहा तीन तेरा, दहा चार चौदा, दहा पाच पंधरा, दहा सहा सोळा, दहा सात सतरा, दहा आठ अठरा, दहा नऊ एकोणीस, दोन दशक वीस,
दोन दशक वीस,
वीस एक एकवीस,
वीस एक एकवीस,
वीस दोन बावीस,
वीस दोन बावीस,
वीस तीन तेवीस,
वीस तीन तेवीस,
वीस चार चोवीस,
वीस चार चोवीस,
वीस पाच पंचवीस,
वीस पाच पंचवीस,
वीस सहा सव्वीस,
वीस सहा सव्वीस,
वीस सात सत्तावीस,
वीस सात सत्तावीस,
वीस आठ अठ्ठावीस,
वीस आठ अठ्ठावीस,
वीस नऊ एकोणतीस,
वीस नऊ एकोणतीस, तीन दशक तीस,
तीन दशक तीस, तीस एक एकतीस,
तीस एक एकतीस,
तीस दोन बत्तीस,
तीस दोन बत्तीस,
तीस तीन तीस,
तीस तीन तेहतीस,
तीस चार चौतीस,
तीस चार चौतीस,
तीस पाच पस्तीस,
तीस पाच पस्तीस,
तीस सहा छत्तीस,
तीस सहा छत्तीस,
तीस सात सदोतीस,
तीस सात सदोतीस,
तीस आठ अडोतीस,
तीस आठ अडतीस,
तीस नऊ एकोणचाळीस,
तीस नऊ एकोणचाळीस,
चार दशक चाळीस,
चार दशक चाळीस,
चाळीस एक एक्केचाळीस,
चाळीस एक एक्केचाळीस,
चाळीस दोन बेचाळीस,
चाळीस दोन बेचाळीस,
चाळीस तीन त्रेचाळीस,
चाळीस तीन त्रेचाळीस,
चाळीस चार चव्वेचाळीस,
चाळीस चार चव्वेचाळीस,
चाळीस पाच पंचेचाळीस,
चाळीस पाच पंचेचाळीस,
चाळीस सहा सेहेचाळीस,
चाळीस सहा सेहेचाळीस,
चाळीस सात सत्तेचाळीस,
चाळीस सात सत्तेचाळीस,
चाळीस आठ अठ्ठेचाळीस,
चाळीस आठ अठ्ठेचाळीस,
चाळीस नऊ एकोणपन्नास,
चाळीस नऊ एकोणपन्नास,
पाच दशक पन्नास,
पाच दशक पन्नास,
पन्नास एक एकावन्न,
पन्नास एक एकावन्न,
पन्नास दोन बावन्न,
पन्नास दोन बावन्न,
पन्नास तीन त्रेपन्न,
पन्नास तीन त्रेपन्न,
पन्नास चार चोपन्न,
पन्नास चार चोपन्न,
पन्नास पाच पंचावन्न,
पन्नास पाच पंचावन्न,
पन्नास सहा छप्पन्न,
पन्नास सहा छप्पन्न,
पन्नास सात सत्तावन्न,
पन्नास सात सत्तावन्न,
पन्नास आठ अठ्ठावन्न,
पन्नास आठ अठ्ठावन्न,
पन्नास नऊ एकोणसाठ,
पन्नास नऊ एकोणसाठ,
सहा दशक साठ,
सहा दशक साठ,
साठ एक एकसष्ट,
साठ एक एकसष्ट,
साठ दोन बासष्ट,
साठ दोन बासष्ट,
साठ तीन त्रेसष्ट,
साठ तीन त्रेसष्ट,
साठ चार चौसष्ट,
साठ चार चौसष्ट,
साठ पाच पासष्ट,
साठ पाच पासष्ट,
साठ सहा सहासष्ट,
साठ सहा सहासष्ट,
साठ सात सदुसष्ट,
साठ सात सदुसष्ट,
साठ आठ अडुसष्ट,
साठ आठ अडुसष्ट,
साठ नऊ एकोणसत्तर,
साठ नऊ एकोणसत्तर,
सात दशक सत्तर,
सात दशक सत्तर,
सत्तर एक एकाहत्तर,
सत्तर एक एकाहत्तर,
सत्तर दोन बहात्तर,
सत्तर दोन बहात्तर,
सत्तर तीन त्र्याहत्तर,
सत्तर तीन त्र्याहत्तर,
सत्तर चार चौऱ्याहत्तर,
सत्तर चार चौऱ्याहत्तर,
सत्तर पाच पंच्याहत्तर,
सत्तर पाच पंच्याहत्तर,
सत्तर सहा शहात्तर,
सत्तर सहा शहात्तर,
सत्तर सात सत्याहत्तर,
सत्तर सात सत्याहत्तर,
सत्तर आठ अठ्ठ्याहत्तर,
सत्तर आठ अठ्ठ्याहत्तर,
सत्तर नऊ एकोणऐंशी,
सत्तर नऊ एकोणऐंशी,
आठ दशक ऐंशी,
आठ दशक ऐंशी,
ऐंशी एक एक्क्याऐंशी,
ऐंशी एक एक्याऐंशी,
ऐंशी दोन ब्याऐंशी,
ऐंशी दोन ब्याऐंशी,
ऐंशी तीन त्र्याऐंशी,
ऐंशी तीन त्र्याऐंशी,
ऐंशी चार चौऱ्याऐंशी,
ऐंशी चार चौऱ्याऐंशी,
ऐंशी पाच पंच्याऐंशी,
ऐंशी पाच पंच्याऐंशी,
ऐंशी सहा शहाऐंशी,
ऐंशी सहा शहाऐंशी,
ऐंशी सात सत्याऐंशी,
ऐंशी सात सत्याऐंशी,
ऐंशी आठ अठ्ठ्याऐंशी,
ऐंशी आठ अठ्ठ्याऐंशी,
ऐंशी नऊ एकोणनव्वद,
ऐंशी नऊ एकोणनव्वद,
नऊ दशक नव्वद,
नऊ दशक नव्वद,
नव्वद एक एक्क्याण्णव,
नव्वद एक एक्याण्णव,
नव्वद दोन ब्याण्णव,
नव्वद दोन ब्याण्णव,
नव्वद तीन त्र्याण्णव,
नव्वद तीन त्र्याण्णव,
नव्वद चार चौऱ्याण्णव,
नव्वद चार चौऱ्याण्णव,
नव्वद पाच पंच्याण्णव,
नव्वद पाच पंच्याण्णव,
नव्वद सहा शहाण्णव,
नव्वद सहा शहाण्णव,
नव्वद सात सत्त्याण्णव,
नव्वद सात सत्त्याण्णव,
नव्वद आठ अठ्ठ्याण्णव,
नव्वद आठ अठ्ठ्याण्णव,
नव्वद नऊ नव्याण्णव,
नव्वद नऊ नव्याण्णव,
दहा दशक शंभर.
दहा दशक शंभर.
अशा पद्धतीने एक पासून शंभर पर्यंतच्या संख्यांचं वाचन आपण केलं आहे. या संख्यांच्या वाचनाचा सराव पुन्हा पुन्हा करायचा आहे. सोबतच या संख्या लिहायच्या सुद्धा आहे. या संख्या लिहिताना तोंडाने जोरात म्हणायच्या आहेत आणि लिहायचं आहे. ज्यावेळेस आपण तोंडानं म्हणतो आणि हातानं लिहितो त्यावेळेस या संख्यांचं दृढीकरण जास्तीत जास्त होतं व या संख्या विसरत नाही. आणि बालमित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त संख्या अंकीच लिहायच्या नाही बरं, संख्या अक्षरी सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. सराव केल्यानंतर आपल्याला या संख्यांची भीती वाटत नाही आणि कोणतीही संख्या बोट ठेवल्याबरोबर किंवा लिहिल्याबरोबर आपल्याला वाचता येते. सराव जेवढा जास्त आपण करू तेवढं जास्त आपण परफेक्ट होणार आहोत. म्हणून या पद्धतीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा व कमेंट करा. पुढच्या भागामध्ये या संख्यांवर आधारित वेगवेगळे प्रश्न, संख्यांचे प्रकार आपण पाहणार आहोत. धन्यवाद.